नमस्कार. EXPORT IMPORT व्यवसायामध्ये H S code म्हणजे काय आणि त्याचं काय महत्व आहे हे आज समजून घेऊया. एच एस कोडचा फुल फॉर्म आहे हार्मोनाइज सिस्टीम कोड. हा एक सहा अंकी किंवा आठ अंकी युनिक कोड असतो जो प्रत्येक प्रोडक्टला देण्यात आलेला आहे. तर या एच एस कोडचं काय महत्व आहे, काय फायदे आहेत? सर्वात पहिले तर एच एस कोडमुळे कन्फ्युजन होत नाही. एक्झाम्पल घेऊया. मराठीमध्ये आपण म्हणतो कांदा आणि त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ओनियन आणि हिंदीमध्ये आपण त्यालाच म्हणतो प्याज. तसेच रशियन लँग्वेजमध्ये मे बी त्याला काहीतरी वेगळ्या नावाने ओळखत असणार, जॅपनीज लँग्वेजमध्ये वेगळ्या नावाने ओळखत असणार. तर हे कन्फ्युजन एच एस कोडमुळे होत नाही. जगभरामध्ये तुम्ही कुठेही गेला तर ओनियनला म्हणजेच कांद्याला हा एच एस कोड दिलेला आहे zero seven zero three one zero one zero. आणि जगभरामध्ये कुठेही गेला, कोणत्याही नावाने त्या प्रोडक्टला ओळखू द्या, त्याचा एच एस कोड हाच असणार आहे. दुसरं एच एस कोडचं महत्व आहे, जगभरामध्ये जितके काही प्रोडक्ट्स आहेत त्यांचं वर्गीकरण, त्यांचं क्लासिफिकेशन हे एच एस कोडनेच केलेले आहे. तिसरं एच एस कोडचं महत्व म्हणजे कस्टम क्लिअरन्स. येस, कस्टमवाले तुमच्या प्रोडक्टचं आयडेंटिफिकेशन हे त्या एच एस कोडनुसारच करतात. एच एस कोडनुसारच ठरतं की तुम्हाला किती टॅक्सेस, किती टॅरिफ आणि किती ड्युटी पे करावी लागणार आहे. आणि एच एस कोडनुसारच ठरतं की एक्सपोर्ट झाल्यानंतर गव्हर्नमेंटकडून आपल्याला किती बेनिफिट्स, किती इन्सेंटिव्ह मिळणार आहेत. तर अशा प्रकारे एच एस कोड जर चुकला तर ह्या सर्व गोष्टी चुकतात. तर अशा प्रकारे आज आपण बघितलं की EXPORT IMPORT व्यवसायामध्ये एच एस कोडचं काय महत्व आहे आणि एच एस कोडचे काय फायदे आहेत.